हॅलो नमस्कार, Mi Amruta. सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे hartalika. हरतालिकेचा उपवास बऱ्याचशा महिला कुमारिका ह्या करत असतात. हरतालिकेच्या उपवासाचं, व्रताचं काय महत्त्व आहे, हरतालिकेची कहाणी काय आहे, याविषयीचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर पोस्ट आहेत, ते पाहिले नसतील तर नक्की पहा. आज आपण हरतालिकेच्या दिवशी आपल्या घरामधली निगेटिव्हिटी जाण्यासाठी आणि आपल्या घरामधली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काय उपाय करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर hartalika आज आहे आणि उद्या होणार आहे आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन. उद्याचा दिवस तर आपल्यासाठी खूप खास असणार आहे. आपला लाडका बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहेत. तर आदल्या दिवशी hartalika म्हणजे महादेवाचं जे व्रत असतं, जे की पार्वती मातेनं केलं होतं, ते आपण सर्व महिला अगदी श्रद्धेनं करतो. अखंड सौभाग्यासाठी सुवासिनी महिला करतात, तर कुमारिका मुली ज्या असतात त्या आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून करतात. तर हरतालिकेचं खूप महत्त्व आहे आणि आजचा दिवस अतिशय पवित्र आहे. आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला दोन वस्तू ह्या जाळायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घरामधली निगेटिव्हिटी ही जात असते. तर भाद्रपद महिन्यातल्या तृतीयेला हरतालिकेचं हे जे व्रत असतं ते आपण करतो. तिला हरतालिका तृतीया किंवा हरियाली तीज असं सुद्धा म्हणतात. तर उद्यापासून आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आपल्या घरातलं सगळं वातावरण हे छान, चांगलं, प्रसन्न हे झालं पाहिजे म्हणून होता होईल तितकी निगेटिव्ह एनर्जी आपण आज आपल्या घरातून काढून टाकायची. आपण सगळ्यांनी साफसफाई तर केलेली असते, सजावट केलेली असते, पण तरीसुद्धा काही दृश्य अदृश्य शक्ती या घरामध्ये असतात. तर ह्या उपाय केल्यामुळं नक्कीच चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लागणार आहे कापूर. तर नेहमी कापूर वापरताना तुम्ही कोणताही कापूर वापरला काही हरकत नाही, पण भीमसेनी कापूर हा कापुरामध्ये सगळं शुद्ध आणि नैसर्गिक समजला जातो आणि तो जास्त वेळ जळतो. त्याचे चांगले गुणधर्म हे त्या भीमसेनी कापूरमध्येच असतात. त्यामुळे भीमसेनी कापूर तुम्ही वापरला तर खूप चांगलं. तर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आपली जी मातीची पंती असते दिवाळीमधली ती तुम्ही घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावर आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावर 2 लवंग आणि 2 हिरवी विलायची आपल्याला ठेवून आपल्याला हे देवघरासमोर ठेवायचे आणि आपल्याला हा कापूर जाळायचा आहे आणि संपूर्ण घरभर हा आपल्याला कापूर फिरवायचा आहे. जसं की आपण कापुराची आरती संपूर्ण घरामध्ये फिरवतो त्या पद्धतीने आपल्याला हे जी पंती आहे ती फिरवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी घराच्या बाहेर ही पंती नेऊन ठेवायची आहे आणि थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवायचा आहे. असं केल्यामुळं काय होईल, आपल्या घरामधली निगेटिव्ह एनर्जी असते ते भीमसेनी कापूर हा बाहेर काढण्यास मदत करत असतो. त्याच पद्धतीनं आपण ह्यामध्ये हिरवी 2 विलायची आणि अखंड लवंग 2 आपण ह्यामध्ये घातलेले आहे. हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळं आकर्षित लक्ष्मी तुमच्या घराकडे होते. लक्ष्मी आकर्षित झाल्यामुळं आपोआपच तुमच्या घरामधली लक्ष्मी स्थिर होते.
अर्थातच पैसा हा घरामध्ये टिकतो किंवा पैशाची कामं काही अडकलेली असतील तर ती मार्गी लागतात. हे जे काही छोटे मोठे वास्तू उपाय आपण करत असतो त्याचा रिझल्ट तुम्हाला अचानक मिळणार नाही. आपण काही उपाय हे नेहमी करत राहिले पाहिजेत आणि त्याचे खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घराला मिळतेच आणि पॉझिटिव्ह रिझल्टसुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतात. तर आपल्याला माहीत आहे बघा, माता लक्ष्मीसाठी कधी आपण खास पूजा केली असेल, एखादं उद्यापन वगैरे असेल महालक्ष्मीचं, वैभवलक्ष्मीचं म्हणा किंवा अन्य काही महालक्ष्मीचे व्रत तुम्ही करत असाल, संतोषी मातेचं वगैरे, तर आपण जो तुपाचा दिवा लावतो त्यामध्ये 2 लवंग आणि 2 हिरवी विलायची टाकतो. कारण माता लक्ष्मीला लवंग आणि विलायची प्रिय आहे. तुम्ही माता लक्ष्मीसाठी लावलेल्या दिव्यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा टाकू शकता. हळदीचा सुवास जो असतो तो माता लक्ष्मीला आकर्षित करतो. तुळशीसमोर दिवा लावताना त्यामध्ये कायम एक चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. पण हळद जी टाकणार आहे ती शुद्ध स्वरूपातली असायला हवी. आर्टिफिशियल हळद जी बाजारात मिळते ती नको आहे. हळकुंडापासून तयार केलेली हळद असते ती चिमूटभर आपल्याला तुळशीसमोर लावलेल्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तुळशीसमोर रोज दिवा लावणं शक्य असेल तर तुम्ही शक्यतो ह्या गोष्टी करत जावा. आणि कुठलाही महत्त्वाचा दिवस असेल, तिथी असेल, सण असेल तर या दिवशी आपण हा उपाय करू शकतो. आज आपण हरतालिकेच्या दिवशी करणार आहे. अमावस्या पौर्णिमेला सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. होता होईल तितकं आपण घरामध्ये जर काही छोटे मोठे उपाय केले तर त्याचा चांगले परिणाम आपल्याला घरामध्ये पाहायला मिळतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.